आपले लाडके कलाकार सोशल मीडियावर पोस्ट करत त्यांच्याबद्दलची माहिती चाहत्यांना देत असतात. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच अभिनेत्री तेजस्विनी पंडितने तिच्या आरोग्याबद्दल एक पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली आहे. यामध्ये स्वतःचे काही फोटोज तिने शेअर केले आहेत. कॅप्शनमध्ये तेजस्विनी म्हणते, काहीच कृत्रिम नको, सकाळचा चेहरा असाच असतो नाही का? सध्या शरीरात इन्फ्लमेशन म्हणजेच दाह खूप आहे आणि त्यावर काम चालू आहे. लवकर बरं व्हायचंय. सगळ्यात आधी आरोग्य हा या वर्षीचा संकल्प नाही तर ध्यास आहे. इन्फ्लमेशन दाह म्हणजेच शरीरात सूज पसरणं. अनेकांनी तेजस्विनीच्या पोस्टवर कमेंट्स केल्यात आणि तिला काही सल्लेसुद्धा दिलेत. त्यामुळे आता तेजस्विनीला नेमकं झालंय तरी काय असा प्रश्न चाहत्यांना पडलाय. तेजस्विनीने अगबाई अरेच्चा या सिनेमातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. तर मी सिंधुताई सपकाळ, येरे येरे पैसा, तुही रे या चित्रपटात तिने मुख्य भूमिका साकारल्या. तुझं नि माझं घर श्रीमंताचं, 100 डेज या मालिकांमध्ये सुद्धा तिने काम केलंय. तर समांतर अहो विक्रमार्का या सिनेमातील तिच्या भूमिकांनी विशेष लक्ष वेधून घेतलं. वैयक्तिक आयुष्यात दिवाळीच्या शुभमुहूर्तावर तेजस्विनीने ती मावशी झाल्याची आनंदाची बातमी चाहत्यांना दिली. तेजस्विनीच्या बहिणीला लग्नाच्या 14 वर्षांनी अपत्यप्राप्ती झाली. घरात लक्ष्मीच्या येण्याने सगळीकडेच आनंदाचं वातावरण होतं. तर आता 2025 या वर्षात आरोग्याकडे जास्त लक्ष देण्याचं तेजस्विनीने ठरवलंय. यासोबतच ती कोणत्या नव्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार यासाठी सगळेच उत्सुक आहेत. तेजस्विनीच्या आरोग्याबद्दल आणखी अपडेट्स तुम्हाला जाणून घ्यायचे आहेत का? आणि तिच्या नव्या प्रोजेक्टसाठी तुम्ही उत्सुक आहात का? हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.